बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. संत परंपरेतील श्री संत सावता महाराज हे शिरोमणी आहे. संत सावता महाराज यांनी आपल्या कर्मात परमेश्वर आहे, कर्म हे श्रेष्ठ आहे असा संदेश दिला. त्यांच्या विचारांवर आपण काम करत असून मतदारसंघातील जनतेची सेवा करणे हेच आपले कर्म आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. येवल्यातील दत्तवाडी सावता महाराज मंदिर येवला येथे संत शिरोमणी सावता माळी संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आयोजित अखंड हरिनाम सोहळ्यास मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थिती लावली. यावेळी श्री संत सावता महाराज मंदिरात नतमस्तक होत मंत्री छगन भुजबळ मनोभावे दर्शन घेतले.